You're watching Ahmednagar City Channel.
मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. नदीपात्रात दोघांचा शोध घेताना 6 जण बुडाले, 3 SDRF जवानांचा मृत्यू, बोटच बुडाली. अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील सुगाव येथे तरुण मुरघास बनविण्यासाठी धुमाळ वस्तीवर आले होते. उष्णतेमुळे सागर पोपट जेडगुले वयवर्ष 25 राहणार धुळवड तालुका सिन्नर आणि अर्जुन रामदास जेडगुले वयवर्ष 18 राहणार पेमगिरी तालुका संगमनेर हे प्रवरा पात्रातील पाझर तलावाजवळ आंघोळीसाठी पाण्यात उतरले असता त्यांना पाझर तलावाच्या पडणाऱ्या पाण्याच्या दाबाचा आणि पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्यात बुडाले. त्यापैकी सागर जेडगुले याचा मृतदेह हाती लागला असून अकोले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. तर अर्जुन याचा शोध चालू असून स्थानिक ग्रामस्थ आणि नातेवाईक यांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. अकोले तालुक्यातील प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी गेलेल्या SDRF पथकातील 6 जण सुगाव बुद्रुक शिवारात बुधवारी वन विभागाच्या रोपवाटिके जवळपास प्रवरा नदी पात्रात पोहण्यासाठी पाण्यात 2 तरुण पाण्यात बुडाले होते. त्यातील एकाचा मृतदेह सापडलाय तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. तरुणाच्या शोधासाठी धुळ्याहून आलेले राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक गुरुवारी सकाळी 2 बोटी घेऊन नदीपात्रात उतरले होते. मात्र नदीपात्रात मोठा भोवरा आणि खड्डा असल्याने यात SDRFची एक बोट पलटी होऊन शोध पथकातील 5 आणि 1 स्थानिक असे 6 जण बुडाले. यातील 5 जणांना बाहेर काढण्यात आले असून त्यातील एक पंकज पवार सुखरूप असल्याचे समजते, तर दुसरा अशोक पवार अत्यवस्थ असून भांडकोळी रुग्णालयात उपचार घेत आहेत. प्रकाश नामा शिंदे, वैभव सुनील वाघ, राहुल गोपीचंद पावरा या SDFRच्या 3 जवानांचे मृतदेह मिळाले आहेत. पाण्यात बुडालेला स्थानिक गणेश मधुकर देशमुख वाघचौरे याचा व काल बुडालेला अर्जुन रामनाथ जेडगुले याचा देखील प्रशासनाकडून शोध सुरू आहे. बंधाऱ्यालगत पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने अर्जुन रामनाथ जेडगुले आणि सागर पोपट जेडगुले हे दोघे पाण्यात बुडाले होते. यांच्यासोबत असलेल्या इतरांनी तसेच गावकरी, पोलीस आणि पट्टीचे पोहणाऱ्यांनी शोध सुरू केला होता. त्यांना सागर पोपट जेडगुले यांचा मृतदेह शोधण्यात यश आले होते, तर अर्जुनचा मृतदेह शोधण्यासाठी SDRFची टीम बोलावण्यात आली होती. मात्र त्यानंतर मोठी दुर्घटना घडली. जिल्ह्यात अशी दुर्घटना घडल्याने शोककळा पसरली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.